नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी संजय गांधी इंदिरा गांधी निराधार श्रावणबाळ आणि अपंग योजना महिनोमहिनी थांबल्याने संतप्त विधवा वृद्ध व अपंग महिलांनी उबाठा गटाचे धुळे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शिंदखेडा तहसील कार्यालयावर मोर्चा काढला महिलांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात तीव्र घोषणाबाजी केली वारंवार हयातीचा दाखला मागून लाभार्थ्यांची हेळसांड केली जात असून एजंट मार्फत लाच घेतली जात असल्याचे महिलांनी आरोप केला तहसील कार्यालय हे भ्रष्टाचारांचा अड्डा बनून बसला आहे तिथे पैसे दिल्याशिवाय लाभार्थ्यांचे काम होत नाही खबरदार यापुढे वृद्ध महिला व विधवा महिलांना त्रास दिल्यास अधिकारी व कर्मचाऱ्यांना शिवसेने स्टाईलने यापुढे उत्तर दिले जाईल असा इशारा उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सनोणे यांनी प्रशासनाला दिला त्यावेळी मोठ्या संख्येने मोर्चात महिलांचा सहभाग होता आठ नऊ महिना पासून पगार नाही ना खावाले बी नाही मारी चिंता न करू मी तुला दान निरी वाटलाय दिवस या नाही देवा ते पण याच ना पण ते सोडवू पण आता जर तू खरच काही नाही होणार मी मदत करू हा म्हणजे आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट गटीने आम्ही तुला मदत करू रडान नाही रडान नाही आम्ही तुम्हाला सोबत येत तुमना असतो आम्ही पुसतो तहसील कार्यालयावरती विधवा वृद्ध महिला पुरुष यांचा जो गांधी, गांधी, पगार आहे इंदिरा गांधी संजय गांधी हा पगार गेल्या एक वर्षापासून त्यांच्या खात्यावर पडत नाही होत नाही त्यासाठी आम्ही मोर्चा घेऊन या ठिकाणी आलेलो आहे या आया बहिणींकडनं या इधवा आया बहिणींकडनं वृद्ध महिलांकडनं या ठिकाणी पाच पाचशे एक एक हजार रुपयाची मागणी केली जाते आता एका गावामधून त्या गावाचं नाव मी घेत नाही त्या गावामधून एजंट मार्फत सब एजंट मार्फत एक एक हजारप्रमाणे एक लाख रुपया जमा करून त्यांचा पगार टाकलेला आहे आणि ज्या बिचारा माझ्या आया बहिणींकडे पैसेच नाही द्यायला ते कुठून देणार मग त्यांच्या तक्रारी आमच्या सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्या माझ्या आया बहिणी पोहोचत होत्या आणि मी अनेक वेळेस तिथं येऊन गेलो तहसीलदार साहेबांना भेटलो फोन केले परंतु इथले कर्मचारी सुद्धा उद्घटपणाची वागणूक देतात माझ्यासारख्याला सुद्धा तर माझ्या आया बहिणींशी कसे वागत असतील म्हणून मी गुरुवारी डिक्लेअर केलं की सोमवारी तालुक्यातल्या सगळ्या आया बहिणींनी मोर्चामध्ये सामील व्हायचं आणि आपण या ठिकाणी या सरकारचा या अधिकाऱ्यांचा या कर्मचाऱ्यांचा निषेध करायचा आणि म्हणून आम्ही आलो आता आमच्या मागण्या अशा आहेत की या महिना अखेरपर्यंत आमच्या जेवढ्या जेवढ्या योजना आहेत संजय गांधी इंदिरा गांधी ज्या ज्या काही असतील नसतील त्या त्यांच्या खात्यावरती पगार पडला पाहिजे आणि त्याच्या आधार कार्ड अपडेट तुमचं हयातीचा दाखला तीन तीनदा चार चारदा चक्रा मारून दिलेले आहेत तीन तीनदा चार चारदा आधार कार्ड अपडेट अपडेट करून दिलेलं आहे पण तरी सुद्धा यांनी पगार टाकलेला नाही म्हणजे यांना काहीतरी पैसे चिरीमिरी दिल्याशिवाय इथं काम होत नाही आता आजपासून आमचं लक्ष राहील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पदाधिकारी ठाकरे, ठाकरे गटाचे पदाधिकारी आम्ही या तहसील कार्यावर कार्यालयावरती लक्ष देऊन आणि माझ्या आया बहिणींना पण आवाहन करतो कोणाला एक रुपया द्यायचा नाही आम्ही इथं आहोत तुम्ही जेव्हा बोलवणार तेव्हा आम्ही इथं येऊ तुमचा पगार या महिना अखेरपर्यंत नाही झाला तर याच्या पुढचं आंदोलन उग्र स्वरूपाचं राहील आणि ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने केलं जाईल याची चिंता करू नका बातमी आवडल्यास चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद